जातेगाव येथील पिनाकेश्वर महादेव मंदिराच्या डोंगरावरील घाटात दरीत ट्रॅक्टर ट्रॉली कोसळून दोन महिला भाविकांचा मृत्यू तर तेरा जण जखमी झाल्याची घटना रविवार तारीख सतरा रोजी पावणे पाच वाजेच्या सुमारास घडली होती. भाविकांची ट्रॅक्टर ट्रॉली सुमारे दोनशे फूट खोल दरीत कोसळल्याने जखमींना दरीतून वर काढण्यासाठी मदतकार्य करणाऱ्यांना अडचण येत होती. या अपघातात कांताबाई नारायण गायके वय छप्पन वर्षे राहणार खामगाव तालुका कन्नड व कमलबाई शामराव जगदाळे वय बासष्ट वर्षे राहणार जानेफळ तालुका वैजापूर या दोन महिला भाविकांचा मृत्यू झाला आहे. तर अन्य भाविकांना गंभीर दुखापत झाली असून त्यांच्या डोक्याला व शरीराच्या इतर भागांना मार लागला आहे. चेतन प्रकाश कवडे, प्रणिता प्रकाश कवडे, माया प्रकाश कवडे, अप्पा सोपान राऊत, श्रावणी अप्पा राऊत, कल्याणी राजेंद्र कवडे, साई कवडे, प्रगती सोमनाथ नवले, आदित्य योगेश कवडे आदी भाविक या अपघातात जखमी झाले आहेत. जखमींना प्रथम बोलठाण प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. तेथून पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात हलवण्यात आले होते. अपघातानंतर प्रत्यक्षदर्शी भाविक व पर्यटकांनी धाडस करून दरीत उतरून जखमींना बाहेर काढले व स्वतःच्या वाहनातून आरोग्य केंद्रात पोहोचवले. स्थानिकांचा तत्पर सहभाग या दुर्घटनेत महत्त्वाचा ठरला. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस हवालदार भास्कर बस्ते, पोलीस शिपाई परमेश्वर श्रीखंडे, होमगार्ड ऋषिकेश पठाडे व गणेश इप्पर यांनी मदतकार्य केले.